रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
nandurbar येथील जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्या विरोधात पुणे येथे उपसंचालक म्हणून कार्यरत असताना 2020 मधील शासकीय बनावट कागदपत्र तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होता. त्यावर योग्य ती कार्यवाही झालेली आहे. तथापि त्यांच्याविरोधात सध्या असलेल्या तक्रारींची दखल घेऊन त्यांना निलंबित केले जाईल आणि त्यांच्यावरील तक्रारींची चौकशी करण्यात येईल, असे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विधान परिषदेत सांगितले. ही चौकशी 15 दिवसात पूर्ण करण्याचे निर्देश सभापती राम शिंदे यांनी दिले. भांडणाच्या वादातून बेकायदेशीर जमावजमवेत महिलेला मारहाण केल्याची घटना nandurbar येथे घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकी बाजूला लावण्याचे सांगितल्याच्या कारणावरून वैद्यकीय अधिकारीस मारहाण झाल्याची घटना शहादा तालुक्यातील मसावद येथे घडली. या प्रकरणी 4 जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
किरकोळ कारणावरून दगडाने डोक्यावर मारहाण करीत तरुणास गंभीर जखमी केल्याप्रकरणी nandurbar तालुक्यातील धानोरा येथील 2 जणांना 7 वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. तसेच 5,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. हा निकाल प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयाने दिला आहे.
nandurbar येथील एका व्यापाऱ्याला नाशिकच्या एका नामांकित हॉस्पिटलने उपचाराची अधिक रक्कम घेतल्याप्रकरणी ग्राहक आयोगाने दणका दिला आहे. लाडकी बहीण योजना ही सरकारची लोकाभिमुख आणि जनकल्याणकारी योजना असून ती कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. योजना सुरू करताना आम्ही सकारात्मक भावनेने निर्णय घेतला, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. शिकारीसाठी बोलावले असता तू का आला नाही या कारणावरून लाकडी दांडक्याने डोक्यावर मारहाण करीत एकाला जखमी केल्याची घटना शहादा तालुक्यातील हिंगणी येथे घडली. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध सारंगखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सारंगखेडा यात्रेतील पाळणाघराच्या गेटजवळून दुचाकी चोरीला गेली आहे. या प्रकरणी अनोळखीविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
नीम कोटेड युरिया साठा साठवणूक केल्याप्रकरणी 3 जणांविरुद्ध नरडाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंदखेडा तालुक्यातील वाघाडी खुर्द शिवार येथे बभाले MIDCत असलेल्या RM phosphate and chemicals private limited या ठिकाणी ही कारवाई खत निरीक्षक तथा कृषी अधिकारी कार्यालय शिंदखेडा यांच्या पथकाने केली. सदर ठिकाणाहून 9,07,400 रुपये किमतीचा नीम कोटेड युरिया जप्त करण्यात आला आहे.
स्वयंसेवी संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या आश्रमशाळांच्या शिक्षकांना शाळा संहितेप्रमाणे वेतनश्रेणी लागू करण्याबाबत शासन सकारात्मक असून प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. लवकरच प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवून तो मंत्रिमंडळाच्या बैठकीत सादर केला जाणार असल्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी विधान परिषदेत सांगितले. nandurbar येथील प्यारीबाई आसेवाल विद्यामंदिरात शाळांतर्गत विज्ञान प्रदर्शन भरविण्यात आले. या प्रदर्शनात 83 विद्यार्थ्यांनी 41 उपकरणे सादर केली. ग्रामविकास विभागाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या घरकुल योजनांतर्गत कार्यरत कंत्राटी विभागीय प्रोग्रामर, जिल्हा प्रोग्रामर, तालुकास्तरीय संगणक परिचालक यांच्या अडीअडचणी सोडविण्यात याव्यात या मागणीसाठी हिवाळी अधिवेशन काळात संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येणार आहे. दिनांक 13 डिसेंबर दरम्यान धरणे आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती महाराष्ट्र राज्य घरकुल कंत्राटी कर्मचारी संघटनेने केली आहे.
महावितरणमधील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी देवदूत ठरलेल्या एका महत्त्वाच्या व्यक्तीचा आज नागपूर शहरात गौरव झाला. महावितरणचे संचालक मानव संसाधन श्री राजेंद्र पवार यांना मंगळवारी 9 डिसेंबर रोजी दिव्यांग भूषण पुरस्कार 2025 या अत्यंत प्रतिष्ठेच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
nandurbar येथील हिरा प्रतिष्ठान संचलित सहकार महर्षी श्री अण्णासाहेब पी. के. पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात ब्रँड अम्बॅसेडर डॉक्टर रेखा चौधरी यांच्या संकल्पनेतून वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे साजरा करण्यात आला.
दोंडाईचा येथील सुशीला पंडितराव सैंदाणे, वय 82, यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात पाच मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्या नाभिक दुकानदार संघाचे धुळे जिल्हाध्यक्ष रवींद्र सैंदाणे यांच्या आई होत्या.
nandurbar येथील माय भारत नेहरू युवा केंद्र nandurbar व अभिनव विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या विद्यमाने नशामुक्त जनजागृती कार्यक्रमावर कार्यशाळा घेण्यात आली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत प्रसारमाध्यमांकडून दिल्या जाणाऱ्या बातम्यांमध्ये भारत निवडणूक आयोगाशी संबंधित चिन्हे, इमारतींची दृश्ये किंवा मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या छायाचित्रांचा वापर केल्याची काही प्रकरणे दिसून आली आहेत. यातील संभ्रम दूर करण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र यांनी प्रसारमाध्यमांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत.
महाराष्ट्रातील आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने महायुतीने मोठे आणि निर्णायक पाऊल उचलले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री 1.5 तास बंद दाराआड उपस्थितीत चर्चा केली. निवडणुकीतील अनेक संवेदनशील मुद्दे, स्थानिक समीकरणे तसेच जागा वाटपाची प्राथमिक चौकट यावर त्यांनी सविस्तर मंथन केले. रात्री उशिरा झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने राज्यभरातील सर्व पालिका निवडणुका एकत्रित पद्धतीने लढण्याचा अंतिम निर्णय घेतल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले आहे.
nandurbar येथील जी. टी. पाटील कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जिल्हा व विभागीय क्रीडा युवा उत्सवात उल्लेखनीय कामगिरी करून महाविद्यालयाचा गौरव वाढविला.
राज्यातील मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी वनविभागाकडून ठोस उपाययोजना करण्यात येत आहेत. भविष्यात एकही मनुष्य बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडणार नाही, यासाठी यंत्रणा सतर्क केली आहे. यासंदर्भात लोकप्रतिनिधींची बैठक घेण्यात येणार असल्याची माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी विधानसभेत दिली.
इतर मागास प्रवर्गाच्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी राज्यात 65 नवी वसतिगृहे सुरू करण्याचे काम इतर मागास बहुजन कल्याण विभागाने पूर्ण केले असून या उपक्रमाचे श्रेय मंत्री अतुल सावे यांना दिले पाहिजे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले. सदस्य मनीषा चौधरी यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर उत्तर देताना मुख्यमंत्री बोलत होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला आरोग्याच्या सर्व सुविधा तत्काळ उपलब्ध होण्याच्या दृष्टीने ही योजना अधिक व्यापकपणे राबविण्यात येईल. राज्यात सध्या या योजनेअंतर्गत 604 आपला दवाखाने सुरू असून उर्वरित 96 दवाखाने येत्या जानेवारी अखेर सुरू करण्यात येतील, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी विधान परिषदेत दिली.
nandurbar येथील वे खा भगिनी सेवा मंडळ धुळे संचलित कमला नेहरू कन्या विद्यालयात वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स दिनाविषयी प्रतिज्ञा घेण्यात आली. शाळेचे शिक्षिका वैशाली शिंदे यांनी वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स दिनाविषयी प्रतिज्ञा घेऊन डिजिटल साधनांचा अतिवापराचे होणारे दुष्परिणाम याविषयी मनोगत व्यक्त केले आणि विद्यार्थिनींना मोबाईल, टीव्ही, इंटरनेट यांचा जास्त वापर करू नये याविषयी सूचना दिल्या. कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री अहिरराव, शाळेचे उपमुख्याध्यापक अश्विन कुमार खिवसरा, पर्यवेक्षक देवेंद्र राजपूत व संजय चौधरी उपस्थित होते. तसेच शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी व विद्यार्थिनींनी प्रतिज्ञा घेतली.
महाराष्ट्र शासनाने 2026 या वर्षासाठी राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांसाठी 24 सार्वजनिक सुट्ट्या जाहीर केल्या असून भाऊबीज 11 नोव्हेंबर 2026 बुधवार या दिवशी अतिरिक्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. सामान्य प्रशासन विभागाने या संदर्भातील अधिसूचना जारी केली आहे. जाहीर केलेल्या सुट्ट्यांमध्ये प्रमुख सण आणि राष्ट्रीय दिवसांचा समावेश आहे. या सुट्ट्या महाराष्ट्रातील सर्व शासकीय कार्यालये, राज्य शासनाचे उपक्रम, महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायती यांना लागू राहील. याशिवाय 1 एप्रिल 2026 बुधवार हा दिवस केवळ बँकांसाठी वार्षिक लेखापरीक्षणासाठी सुट्टी म्हणून जाहीर करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.